नमस्कार, आदाब. मी इस्माईल समडोळे, दी सोशल टाइम्स करिता. मित्रांनो, आज एक वेगळा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. आपण नेहमीच एक मालिका चालवण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करणार आहोत, परंतु त्याचबरोबर समाजामध्ये ज्या घटना घडतात त्याच्याविषयी देखील बोलणं, त्याच्याविषयी व्यक्त होणं ही देखील आपल्या सर्वांची गरज आहे. आपल्या संपूर्ण देशामध्ये आम्ही जे आमचं जे लहानपण गेलं ते सर्व लहानपण गंगा जमनी स संस्कृतीमध्ये गेलं. मला आठवतं की माझ्या मित्राला जर कुळदैवताला जायचं असेल आणि त्याला घरात तर सांगितले की त्या डोंगरावरती जा, आपल्या कुळदैवताला जाऊन हे नैवेद्य देऊन ये जा, तर माझे मित्र कधी दुसऱ्याला त्या ठिकाणी निवडायचे नाहीत. त्यांचा मला फोन यायचा, अरे इस्माईल आपण जाऊया काय? आणि मग आम्ही आणि आमचे मित्र मिळून त्या ठिकाणी जायचो. कधी दोघंच जायचो, कधी तीन चार जण असायचो आणि आम्ही परत यायचो. कधी आम्हाला कोल्हापूरला जायचा प्रसंग आला आणि तो जर शुक्रवारचा दिवस असला तर माझे मित्र मला पहिल्यांदाच सांगायचे की तू काय काळजी करू नकोस, तुला शुक्रवारच्या नमाजला जायला लागतं आणि आम्ही तुला वाटेमध्ये मशिदीवरती सोडू. खरं सांगायचं तर त्या कोल्हापूरच्या रस्त्यावरच्या मशिदींचा रस्ता मलाही माहीत नसायचा, पण माझे मित्र मात्र मला त्या ठिकाणी नेऊन सोडायचे. कॉलेजला असताना इचलकरंजीतल्या गणपतीच्या नदीवरच्या गणपतीला जात असताना संकष्टी असली, मला आठवतं माझ्या मित्रांनी कधीच मला सोडून ते त्या ठिकाणी गेले नाहीत. एकूणच अशा संस्कृतीमध्ये आमचं बालपण गेलेलं आहे. आज ज्या पद्धतीचं वातावरण समाजामध्ये ऐकू येतं, समाजामध्ये त्याची चर्चा केली जाते, ते पाहून फार मनस्ताप होतो. ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये ज्यावेळेला चर्चा व्हायची राज्यकर्त्यांच्याकडून, त्यावेळेला त्या गावातल्या, त्या शहरातल्या, त्या राज्यातल्या विकासाबद्दल चर्चा व्हायची.
आता आपल्या गावामध्ये काय केलं पाहिजे? त्यावेळी जातीवाद केला जात नव्हता किंवा अशा गोष्टी होत नव्हत्या असं काही मला म्हणायचं नाही, परंतु त्याचं प्रमाण हे कमी होतं. आज मात्र परिस्थिती बदललेली आहे. आज विकासांच्या चर्चेऐवजी राज्यकर्ते हे धर्माच्या जातीच्या नावावर बोलण्यामध्ये अधिक धन्यता बाळगतात. जो काही इतिहास आहे त्याच्यामधल्या ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत तेवढ्याच मांडायच्या आणि जनतेची दिशाभूल करायची, लोकांच्या मनामध्ये एक तिरस्काराची भावना निर्माण करायची, त्याची आग उत्पन्न करायची आणि त्या आगीवरती आपली पोळी भाजून घ्यायची, असा प्रकार आज एकूणच संपूर्ण देशभर चालू झालेला आहे. अलीकडंच पहिल्यांदा संसदेमध्ये आणि नंतर उत्तर प्रदेशच्या विधानसभेमध्ये विरोधकांना उद्देशून संबोधून कटमूल्य या शब्दाचा वापर केला गेला. कटमूल्य खरं बघायला गेलं तर कटमूल्य म्हणजे काय, मला वाटत नाही की महाराष्ट्रातल्या मराठी भाषिक मुस्लिमांना मोठ्या प्रमाणामध्ये या गोष्टीची कुठली कल्पना असेल. हिंदी भाषिक राज्यामध्ये उर्दूचं प्रमाण अधिक प्रभावीपणे होत असल्याकारणानं कदाचित तिथल्या लोकांना माहीत असेल, परंतु महाराष्ट्रातल्या लोकांना या संदर्भातली फारशी माहिती असायची शक्यता कमी आहे. कदाचित कटमूल्य म्हणजे कट आणि मूल्य म्हणजे एक इंग्रजी शब्द आणि एक उर्दू शब्द असा काहीतरी शब्द असावा असा सर्रास महाराष्ट्रातील मुस्लिम धर्मीय समाजाचा समज झालेला असावा याच्याबद्दल मला खात्री आहे. कारण मी एक दोन चार जणांशी बोलल्यानंतर मला ते जाणवलं की सर्वसाधारणपणे ते तसंच त्यांना वाटलेलं आहे, परंतु तो तसा शब्द नाही आहे. अर्थात त्या कटच्या संदर्भामध्ये देखील याच्यापूर्वी अनेक राज्यकर्त्यांनी तसा शब्द वापरून म्हणजे सर्रास लांडे हा शब्द वापरून त्याचं राजकारण करण्यामध्ये कोणी आपल्या महाराष्ट्रातले राजकारणी देखील कमी पडलेत अशातला प्रकार नाही. किंबहुना देशाच्या राजकारणामध्ये असे शब्द वापरण्याची सुरुवातच महाराष्ट्रातल्या अनेक राज्यकर्त्यांच्याकडून सुरू झालेली आहे, जी झालेली होती आणि ती सतत सुरू आहे.
तर उत्तर प्रदेशच्या विधानसभेमध्ये विरोधकांना संबोधून कटमुल्ले असा शब्द सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी वापरला, उत्तर प्रदेशच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी. आता कटमुल्ले म्हणजे काय हो, हा प्रश्न तुम्हाला आम्हालाही पडला पाहिजे. आता माझी माझं जे आजोळ आहे त्यांचं आडनाव मुल्ला आहे. खरं तर इतक्या वर्षात मुल्ला म्हणजे काय बघण्याची मला देखील कधी आवश्यकता वाटली नाही. मला प्रश्न पडायचा, मुल्ला या शब्दाचा अर्थ काय असावा, हे आडनाव का पडलं असावं, परंतु मला त्याच्या त्याबद्दल कधी असं पाहावं असं वाटलं नाही. मात्र ज्यावेळेला असा शब्द आला त्यावेळेला मात्र मला वाटलं की आपण आता याचा थोडासा तपासून बघितलं पाहिजे. तर मित्रांनो, मराठी भाषेमध्ये, हिंदी भाषेमध्ये ज्याला पंडित म्हटलं जातं, पंडित याचा अर्थ पंडित जवाहरलाल नेहरू, म्हणजे एखाद्या विषयामध्ये पारंगत जे आहेत, ज्यांनी ज्ञान संपादन केलेलं आहे, अशा व्यक्तीला पंडित असा शब्द वापरला जातो. तसा उर्दूमध्ये ज्या व्यक्तीनं शिकलेला आहे, जो व्यक्ती चांगल्या पद्धतीनं ज्ञान प्रसारित करू शकतो, अशा व्यक्तीला उर्दूमध्ये मुल्ला म्हटलं जातं. म्हणजे अनेक ठिकाणी उर्दू भाषिक शाळा शिक्षकाला त्याला देखील मुल्ला साहेब म्हटलं जातं. अशा पद्धतीने या मुल्लाची निर्मिती झाली. आता याच मुल्लाला एखादा व्यक्ती जर फारसा काही शिकलेला नसेल, अल्पशिक्षित असेल आणि आपल्या शिक्षणाच्या डिंग्या जर वाजवत असेल आणि मी फार शिकलेला आहे किंवा जे काही थोडंफार शिकला आहे त्याचा चुकीच्या कामासाठी त्याचा वापर करत असेल, तर त्याला उर्दू भाषेमध्ये कटमुल्ले असा शब्द वापरला जातो. म्हणजे कटमुल्ले म्हणजे अर्धवटराव, थोडक्यात मराठी भाषेत अर्धवट शिकलेला मूर्ख, अशा पद्धतीचा शब्द उर्दूमध्ये वापरला जातो. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो शब्द आहे याची माहिती करून त्याच्यावरती आपण काहीतरी बोललं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून आज मी तुमच्या पुढे आलेलो आहे. खरं तर ती त्यांनी त्यांची जी भावना आहे त्या भावनेमध्ये जाणीवपूर्वक त्यांनी धर्म आणून ती वाईट अर्थानेच तो शब्द वापरलेला आहे. तो शब्द हा तसा पुढच्या व्यक्तीला कमीपणा दाखवण्यासाठीच वापरला जातो. पण मी तुम्हाला सांगतो, हे सगळं मी आज तुमच्यापुढे घेऊन आलोय त्याला एक महत्त्वाचं कारण आहे. मित्रांनो, ही जी सगळी मानसिकता तयार होते प्रत्येक व्यक्तीची, ही मानसिकता समाजामध्ये जे लिखाण आहे, जे साहित्य आहे, जे आपण लहानपणापासून वाचतो, त्याचा प्रभाव आपल्यावरती फार मोठ्या प्रमाणात होतो. आता त्याची जागा बऱ्यापैकी जागा ही त्याची सोशल मीडियाने घेतलेली आहे. अतिशय प्रभावीपणानं सोशल मीडियाचा लोक वापर करतायत. लोकांचं वाचन कमी झालेलं आहे. खरं तर वाचनाला पर्यायच नाही. वाचल्याशिवाय तुम्हाला या देशाचा, या जगाचा इतिहास तुम्हाला कळूच शकत नाही. वाचल्याशिवाय या जगामध्ये खऱ्या अर्थानं काय चाललेलं आहे हे तुम्हाला संपूर्ण ज्ञान त्याच्यामधलं होऊच शकत नाही. परंतु जी काही आता आपण माहिती घेतो ते देखील पाहणं तितकंच आवश्यक आहे, कारण बदलतं जग आहे, त्या पद्धतीनं बदललं पाहिजे. तर लहानपणी त्या साहित्याचा कसा परिणाम असतो त्याचे एक उदाहरण देतो मी तुम्हाला. लहानपणी नाही, कॉलेज जीवनात इचलकरंजीमध्ये आपटे वाचन मंदिर म्हणून एक सुप्रसिद्ध वाचनालय आहे, त्याचा मी मेंबर होतो. आणि तिथून एक पुस्तक आलं. त्या पुस्तकामध्ये मराठी भाषिक, माझं जास्तीत जास्त वाचन मराठी भाषेतच झालेलं आहे, कारण मला मराठी भाषाच चांगली कळते आणि चांगली वाचता येते. मराठीतलं पुस्तक मी आणलं, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या कहाण्या होत्या. त्या कहाण्या मला वाचायचा नाद होता, त्या वाचल्या. त्यात एक कहाणी होती, त्याच्यामध्ये एक वृद्ध महिला जिला जिचा मुलगा त्याला त्रास देतो, अशा स्वरूपाची ती कहाणी असताना त्याच्यामध्ये एक वाक्य होतं. ती मुलाला सांगते, अरे तू मला किती त्रास देतोस, तू वृद्ध आईकडे लक्ष न देता तू मला मला छळतोस, मला त्रास देतोस, प्रॉपर्टीसाठी माझ्याकडे तगादा लावतोस, मला काय मनस्ताप होत असेल याचा तू विचार करत नाहीस, तुला भीती नाही का वाटत, तुला भीती नाही का वाटत पुनर्जन्माची?
तो म्हणतो, मुलगा तुला काय म्हणायचं आहे? तर ती म्हणते, अरे भीत जा, हिंदू धर्मामध्ये पुनर्जन्म होत असतो आणि जो तू जर असाच पद्धतीनं जर मला त्रास देत राहिलास तर तू पुढच्या जन्मी मुसलमान होऊन जन्माला येशील, काळजी घे. जर तू मला त्रास दिलास तर मुसलमान म्हणून जन्माला येशील. म्हणजे एका अर्थानं मुसलमान होणं हे फार मोठं शाप आहे, घृणास्पद कार्य आहे, अशा पद्धतीचं लिखाण त्या कादंबरीमध्ये केलेलं होतं. याचा परिणाम होत असतो. ह्याचा परिणाम मुस्लिमांच्यावर होतो तसा हिंदूंच्यावरती होतो, हा प्रत्येक समाजावरती होतो. आणि आपल्याला तर त्याची फार काळजी करण्याची आवश्यकता आहे. जी आपली प्रेरणास्थान आहेत त्यांच्याबद्दलही असंच लिखाण केले गेलेलं आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल किती वाईट वाईट लिहिलेलं आहे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल किती वाईट वाईट लिहिलं गेलं आणि कोणी कोणी लिहिलं हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि हे सगळं साहित्यात लिहिलं गेलं. तुम्ही जर विकिपीडिया काढला आणि त्या विकिपीडियामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल जर माहिती पाहायला गेली तर अनेक आक्षेपार्ह लिखाण त्याच्यामध्ये तुम्हाला आढळून येतं. त्याचं कारण याच्या पूर्वीच्या आपल्या फार सन्मानजनक असलेल्या अनेक साहित्यिकांनी त्यांच्याबद्दल हे वाईट वाईट लिहून ठेवलेलं आहे आणि म्हणून ते आपल्याला तसं दिसतं. कारण विकिपीडिया काय करणार, विकिपीडिया जे साहित्य आहे त्याच्यामधलंच काढून माहिती घेऊन ते आपल्या पुढे सादर करणार. म्हणून या सर्व गोष्टींची काळजी घेणं फार आवश्यक आहे. ते कोण लिहिलं काय लिहिलं याची नावं तुम्ही तपासा, तुमच्या लक्षात येईल. आपणही वाचायला शिकलं पाहिजे. असो, तर आपला मूळ विषय होता कटमुल्ले. म्हणून मला वाटतं की याच्याविषयी काहीतरी बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. बोललं पाहिजे म्हणजे व्यक्त झालं पाहिजे. मी फारसा वेळ तुमचा घेणार नाही.
पण ह्या बोलणाऱ्यांच्या बद्दल माझ्या मनातल्या भावना काय आहेत ते मी एक चार ओळीत सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे, फक्त चार ओळीत, आणि तेही उर्दू भाषेत. त्याचं कारण असं की कटमुल्ला हा शब्द उर्दू उर्दूमध्ये आहे. मला फारसं काही उर्दू येत नाही. आमची उर्दू भाषा म्हणजे खाया क्या, पिया क्या, न्हाया क्या अशा स्वरूपाची. तरी देखील मी माझ्या भाषेमध्ये जितकं चांगलं होईल तितकं चार ओळी लिहिण्याचा प्रयत्न कर केलेला आहे, तो तुमच्यापुढं सादर करतोय. अरे कहीं से चिल्लाने की आवाज आ रही है, कहीं से चिल्लाने की आवाज आ रही है, कटमुल्ले कटमुल्ले. कहीं से चिल्लाने की आवाज आ रही है, कटमुल्ले कटमुल्ले. अरे अरे कहीं वो कटमुल्ले खुद ही तो नहीं? अरे अरे कहीं वो कटमुल्ले खुद ही तो नहीं चिल्ला रहे? अरे कहीं वो कटमुल्ले खुद ही तो नहीं चिल्ला रहे? अरे कहीं वो कटमुल्ले खुद ही तो नहीं चिल्ला रहे, जो मजहब के रास्ते जो मजहब के रास्ते राज कर रहे हैं, जो मजहब के रास्ते राज कर रहे हैं. अरे अरे कहीं वो सच तो नहीं? अरे कहीं वो सच तो नहीं, इन्हीं कटमुल्लों ने इन्हीं कटमुल्लों ने अपने ही बेनाम मुर्दे गंगा में बहाए हैं. इन्हीं कटमुल्लों ने अपने ही बेनाम मुर्दे गंगा में बहाए हैं. अरे कहीं वो सच तो नहीं, इन्हीं कटमुल्लों ने अपने ही बेनाम मुर्दे गंगा में बहाए हैं. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सबस्क्राईब.